ज्या आस्थापना सदर अधिनियमाचं उल्लंघन करतील त्यांच्यावर अधिनियमाच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.
पालघर जिल्ह्यात आपलं दुकान, हॉटेल, व्यवसाय किंवा कंपनी आहे तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. पुढील काही दिवसात जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्याकडून दिलेल्या नियमांचे पालन आपणास करावयाचे आहे, अन्यथा आपल्यावर कारवाई करण्यात येणार आहे. सध्या महाराष्ट्रात मराठी भाषेच्या मुद्द्यावरती वातावरण तापले असता आता शासकीय कामकाज मराठी भाषेतच होणार असल्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील हॉटेल्स, विविध कंपन्या, दुकाने यांच्यावर मराठी भाषेचे फलक नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्या अनुषंगाने कामगार उपायुक्त पालघर यांच्या निर्देशानुसार पालघर जिल्ह्यातील विविध ठिकाणी विशेष पथकामार्फत तपास मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत हॉटेल्स, दुकान व इतर व्यावसायिक आस्थापनांना भेटी देऊन नामफलकांची तपासणी करण्यात आली. नामफलकांवर देवनागरी लिपीतील मराठी भाषेत नामफलक न लावलेल्या आस्थापनांना तात्काळ नामफलक दुरुस्त करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. जी हॉटेल, दुकाने या नियमांचे पालन करणार नाहीत त्यांच्याविरुद्ध अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. मोहीम पुढील काही दिवस सुरू राहणार असून पालघर जिल्ह्यातील सर्व दुकानदार, कंपनी मालक, हॉटेल्स यांना तत्काळ देवनागरी लिपीतील मराठी भाषेत नामफलक लावावेत, असे आवाहन पालघर कामगार उपायुक्त विजय चौधरी यांनी केलं आहे.
महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 व महाराष्ट्र व दुकाने अधिनियम 2018च्या कलम 36 क 1 अंतर्गत प्रत्येक आस्थापनेने त्यांचा नामफलक हा मराठीतच लावला पाहिजे. मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवर सदर अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी. ज्या आस्थापनांनी त्यांचा नामफलक मराठीमध्ये लावलेला नसेल त्या आस्थापनांनी ताबडतोब आपला फलक हा मराठीत लावावा. ज्या आस्थापना सदर अधिनियमाचं उल्लंघन करतील त्यांच्यावर अधिनियमाच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. पालघर जिल्ह्यामध्ये मराठीमध्ये नामफलक न लावणाऱ्या आस्थापनांवरती ह्या कामगार विभागामार्फत नोटिसेस बजावण्यात येत आहे. तरी मी याद्वारे सर्व आस्थापना मालकांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा नामफलक हा मराठीतच लावावा.